नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche युट्यूब चॅनल मध्ये आपलं सरचं स्वागत आहे. आता आपण कर्जत या ठिकाणी तर अठ्ठेचाळीस गट होता आणि त्या गटामध्ये या वासराने एक चांगल्या प्रकारे गट पास केलाय. तर त्याची माहिती थोडी आपण त्याच्या मालकांकडून या व्हिडिओ मध्ये जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
लय ठसका लागला. नाव सांग ना. नाव विशाल खामगड.
वासराचं नाव काय?
सरपंच.
वय काय त्याचं?
वय एक दीड वर्षाच्या आसपास असेल.
दीड वर्ष. आदतच आहे अजून.
हा ते
काय कुठले वासरू कुठून घेतलेले आहे किंवा काय?
घरच्या काहीच.
पायदास कशी गेली होती?
कटाळ्या. आमच्या गावचा एक ओळ होता त्याच्याकडनं.
हा कधीपासून पळवायला कधीपासून सुरुवात केली काय?
बरे दिवस झालं, पण असा मोठ्या मैदानात नव्हता नेला कुठं.
हा
फर्स्ट टाइम पंधराच्या मैदानात त्यांचा.
हा तिथून सुरुवात नाही, आता पंधरा झालं त्यावेळेस.
आताच नाही, बरे दिवस झालं.
हा हा
त्यावेळेस गायला पेत होता.
काय सांगशाल वासराबद्दल? कशी तयारी वगैरे कशी केली तुम्ही काय?
त्याच्या काहीच नाही, गावातला एक बैल होता जोडीदाराचा ह्याचा, त्याच्या बैलासोबत पळत होता.
हा हा कधीपासून पळवायला लागले?
सात आठ महिने झाले.
सात आठ महिने. वासराची पळ वगैरे कशी आहे काय?
पळ एकदम खतरनाक आहे.
हा
आपण सात आठ महिन्याचा असताना ट्रेनिंग चालू केली ती, त्यानंतर तो पळायला लागला, मग आम्हाला अजून नाद भरला नाही का.
हा हा
मग परत हळूहळू आम्ही पंधराश मैदानाला गेलो, तिथे परत पळाला, चांगला पळाला. मग तिथं मागणी आली, आम्ही पण द्यायचं नाही म्हणलं नाही का.
हम्म हम्म
मग परत आता इथं आणला डायरेक्ट ओपनच्या मैदानाला, इथं त्यांनी चांगलं हे केलं आपलं मैदान डायरेक्ट विषय करून टाकला.
हम्म मैदान मारलंय, गटपास झाला नाही, भरपूर मोठी गोष्ट आहे.
हा,
मग आता समजा याचं सहा फेऱ्यात ते तीन फेऱ्याचं मैदान किती आहे? दुसरंच
तीन फेऱ्याचं, हा दुसरं दुसरं असं.
दुसरंच मैदान.
हा,
तिथे पंधराला राहिला होता काय?
पंधराला नव्हता राहिला, पंधराला फर्स्ट टाइम आपण नेलता ना तिथे, त्यामुळे ते नाही.
नव्हता राहिला, आज राहिला. कोण हा आज कोणता बैल होता याच्या बरोबर?
पण इथं यश मिळालं. हे काय मोत्या होता आपला लाल का?
हा जांभडा. हा तुमचाच आहे का?
नाही नाही, जोडीदाराचा आपल्या संभाजीनगर मधला.
संभाजीनगरचा आहे का? हे दोघं एकत्र पळाले.
हा,
कसं पायरा वगैरे कसं नियोजन झालं होतं काय?
बाहेरच काय ना, आपलं इथं आल्यावर जमलं.
इथं आल्यावर.
हा,
हा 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 अजून काय सांगशाल वासराचं?
काय ते आता सांगावं तेवढं कमीच आहे त्याचं, त्यामुळे काय
हम्म हम्म त्याची आई वगैरे कशी काय? का गावरानच आहे, गावठी?
नाही, गावरानच आहे, गावरानच आहे.
हा हा त्याला शिकवणे ट्रेनिंग वगैरे कशी दिली तुम्ही पळायची काय?
ट्रेनिंग म्हणजे आधी मोठ्या बैला बरं झोपला होता घरच्याच, मग तो चालायला लागला, मग हळूहळू अजून गावातला एक बैल होता, ते शर्यत तयार केला त्यांनी, मग त्याच्या बरं झोपला.
हा हा हा
मग परत अजून एक दुसरा होता काळा बैल गोर, मग त्याची नाही जोड जमली की मग तीच पळत होतो आम्ही कंटिन्यू.
हा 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 त्याला रतीब वगैरे काय देता खायला?
ते काय नसतं, फक्त दूध असतं गायचं,
गाईचं दूध आहे. किती लिटर देता काय?
काय एक दोन लिटर,
सकाळ संध्याकाळ काय एकदाच देता?
हा सकाळ संध्याकाळ तेवढंच.
हा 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 मित्रांनो, या वासराकडे पाहिल्यानंतर जो रुस्तम हिंद केसरी बकासुर आहे त्याची हाट म्हणजे एकदम सेम डुप्लिकेटच म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, सेम आहे. त्याचं शरीर वगैरे सगळा म्हणजे बांधा सेम बकासुर सारखा आहे. तर काय सांगशील आता समजा तुम्ही मैदानात वगैरे आता तुम्हाला लोकांच्या प्रतिक्रिया येत असतील ना, काय म्हणतात लोक?
हा, डायरेक्ट बकासुरच म्हणतात.
हा तुम्ही सरपंच नाव का ठेवलं?
हा, असं ठेवलं सर.
बकासुरच्या गावचं सरपंच, त्यामुळे सरपंच.
हा हा सरपंच नाव ठेवलं.
हा.
आता ह्याच्या अजून माग पिढी वगैरे काय त्या म्हणजे याच्या आईला किंवा याला भाऊ वगैरे बहीण काय आहे?
हो, आहे ना, आता झालाय भाऊ.
भाऊ आहे.
त्याची बी आता तयारी चालू आहे.
तो किती महिन्याचा आहे?
आता झालेला आहे.
हा, दहा दिवस झाले.
हा.
त्याची पैदास त्याच वळूची का
नाही नाही, दुसरे.
दुसऱ्याची?
हा.
तर मला एक सांगा, तुम्ही ही पैदास अशीच केली म्हणताय तुम्ही वळूचीच, तर तुम्हाला हा पळल हे कसं काय वाटलं होतं किंवा नाद तुम्हाला जुना आहे का कसं आहे?
हा, अशीच केली. जुना नाही, आपलं बैलगाडा क्षेत्र मी बघत होतो नाही का, मग हळूहळू आम्ही असं शिकवायला लागलो, तो लागला पळाय पळायला लागला, अजून आम्हाला उत्साह आला नाही का.
हा हा हा.
मग त्याच्यानंतर मग आम्ही दुसऱ्या क्षेत्रात.
आता इथं गटपात झाला, इथं काय लोकांच्या प्रतिक्रिया कशा आहे? भरपूर असे लोक जमले त्याला बघायला, काय कसं वाटतंय?
आता आम्हाला लईच भारी वाटते, काही सांगायचं नाही. लय आनंद आहे.
हा,
हा.
आता लोकांच्या मागणी वगैरे आली असेल ना आता इथं?
इथं नाही आलं, पंधरा आलं.
हा, तिकडं आले. हा, द्यायचा नाही, द्यायचा
हा.
माईक वर.
द्यायचा नाही ना?
नाही, द्यायचं नाही.
हम्म, हम्म, हम्म. तर इथून पुढे कसं नियोजन असणार आहे किंवा काय?
शेतून आता परफेक्ट नियोजन लावणार.
परफेक्ट.
हा.
आता पैरे वगैरे
पैरा लावायचा ना आता, पैरा परफेक्ट व्यवस्थित आता.
व्यवस्थित लावायचे.
आता काय विषय,
तर मला एक सांग, याच्या आधी तुम्ही दोन मैदान पळाली तर बैल वगैरे तुम्हाला व्यवस्थित भेटत होती का किंवा काय?
बैल एवढे नव्हते असे, म्हणजे घरचे साज होता आपला. दुसरा एक बैल आहे, तो आलाय मैदानात, आणि तिकडे ते दुसरा त्याचा बी गटपास झालेला आहे.
हा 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 हा. म्हणजे तुम्ही कोणाकडे बैल मागायला गेले नाही म्हणायचं, घरच्याच आपली गाडी जशी पळेल तशी पळवायची.
नाही, घरचा साज, गा- जशी पळाल तशी पळाल.
तर आपल्या बरोबर मित्रांनो ड्रायव्हर पण आहे त्याचे, तर ड्रायव्हर बरोबर सुद्धा थोडी चर्चा करू. आता कसा पळतोय गोरा, काय सांगशाल?
वासराला स्पीड भरपूर,
हा, खाली वर का एकदम शेवटपर्यंत स्पीड आहे सारखंच?
खाली तळात बी शेवटपर्यंत एकदम स्पीड.
हा हा हा.
वासरू कुठंच कमी नाही पडत.
बाकी सुट्टीला वगैरे कसं आहे?
सुट्टीला बिट्टीला एकदम भारी, सुट्टीला एकदम तर काही.
हा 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 हा. काय सांगशाल त्याचे गुण किंवा शारीरिक वैशिष्ट्य काय सांगशाल तुम्ही?
कोण काय आता ते बच्च्याचे किती केलं तर
तुम्ही तरी पण जवळून पाहताय त्याला पळतानी वगैरे कसा कसा पळतोय किंवा काय?
पण आता किती केलं तर पिल्लू येईन ते.
हा, आता इथून पुढे अजून स्पीड वाढेल त्याचं कसं काय, तुमचा अनुभव काय सांगतोय?
स्पीड वाढणारच त्याचा, एकदम स्पीड वाढणार त्याला.
हा हा हा. चालतंय, शुभेच्छा दादा तुम्हाला.